श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवीन वर्षातील ही पहिलीच अमावस्या आहे. या अमावस्याला होईल तेवढी काळजी घ्या. जो स्वामींचं ऐकतो त्याला कधीच आयुष्यात काहीच कमी पडत नाही. यंदाच्या वर्षातील mauni amavasya 29 जानेवारी 2025 रोजी येणार आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी काही विशेष गोष्टी दान केल्यास तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी अनेकजण त्यांच्या भक्तीनुसार काही विशेष वस्तू दान करतात. मौनी अमावस्येच्या दिवशी पांढरी मिठाई, कपडे, तीळ, चप्पल आणि अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तर्पण आणि श्राद्धही करावे. परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी काही वस्तू दान करू नका, नाहीतर आयुष्यात पूर्णपणे बर्बाद व्हाल. चला तर मग जाणून घेऊया मौनी अमावस्येच्या दिवशी नेमक्या कोणत्या वस्तू दान करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारची लोखंडाची वस्तू दान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी मोहरीच्या तेलाचे दान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मीठ दान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी तामसिक वस्तूंचे दान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी मद्य आणि मांसाहार करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी स्मशानभूमी किंवा निर्जन ठिकाणी जाऊ नका. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात भांडण करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी मुंडन, घरकाम इत्यादी शुभ कार्य करू नका. अमावस्येच्या दिवशी या गोष्टींचे दान केल्यास तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा येऊ शकते आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. मौनी अमावस्येच्या दिवशी झाडू किंवा चांदीच्या वस्तू, नवीन फर्निचर, नवीन कपडे, कार, शूज, पूजा साहित्य, अगरबत्ती, फुले, पूजा थाळी खरेदी करू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्यास तुम्हाला आर्थिक संकट येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.